चला तर मंडळी, थालीपीठ खूप प्रकारचे असतात, पण मुलांना न आवडणाऱ्या भाज्या जर तुम्ही थालीपीठमध्ये टाकून जर केल्या ना तर मुलं एवढ्या आवडीने खातील आणि कोणती भाजी खाल्ली हे त्यांच्या लक्षात पण येणार नाही. इतकी मस्त टेस्टी लागणाऱ्या आज आपण थालीपीठची रेसिपी बघणार आहे. करायला एवढे सोपे आहे, अगदी घरच्या साहित्यात आणि घरच्याच पिठामध्ये आज आपण थालीपीठची रेसिपी बघणार आहे. कुठलंही रेडीमेड पीठ न आणता अगदी घरात जे अवेलेबल पीठ असतात ना त्यातूनच आज आपण थालीपीठची रेसिपी करणार आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चांगले 10 ते 15 मस्त असे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 2 चमचे जिरं, 2 चमचे ओवा आणि लसणाच्या पाकळ्या किमान 15 ते 20 घेतलेल्या आहे. आणि त्या मिक्सरमधून या पद्धतीनुसार एकदम जाडसर अशा मी मिक्सरमधून फिरून घेतलेल्या आहे. आता पालकची जी एक मी गड्डी घेतलेली आहे आणि यानुसार मी पालकची गड्डी पूर्ण अशी बारीक अशी कट करून घेत आहे. यानुसार पालकाची भाजी आपल्याला कट करायची आहे. पालकाची भाजी कट केल्यानंतर आपण जे पीठ वापरणार आहे ते अगदी घरात नेहमी सर्वांच्याच असतं असंच आज आपण पीठ वापरणार आहे. त्यासाठी मी 2 कप जे आहे ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1.5 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं वापरा, कोणतंही एक भाकरीचं पीठ आपल्याला वापरायचं आहे किंवा कडधान्य तुम्ही त्यामध्ये कोणतंही पीठ टाकून थालीपीठ करू शकतात. मी अगदी सोप्या सहज जे घरामध्ये जे पीठ असतात त्या पिठामध्येच मी आज तुम्हाला थालीपीठ करून दाखवणार आहे आणि ते खायला खूप टेस्टी लागतं. आजी आई या पद्धतीनुसार नेहमी पटकन झटपट कोणत्याही भाजीचे थालीपीठ करायचे तशीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. एकदम झटपट बनते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. यानुसार पालकाची भाजी जी कट केलेली होती ती त्या पिठामध्ये टाकली आणि जो मसाला आपण मिक्सरमधून मिरचीचा फिरवला होता तो त्यामध्ये टाकून घेतला. 1 ते 1.5 चमचा हळद टाकलेला आहे, 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला तिखटाचे प्रमाण जर कमी आवडत असेल तर तुम्ही मिरचीचे प्रमाण आणि तिखटाचे प्रमाण थोडेसे कमी करू शकतात.
चवीनुसार मीठ टाका.
आणि हे बघा, एकदम बारीक असा कट केलेला मी किमान 3 ते 4 कांदा आहेत आणि ते कट करून त्या पिठामध्येच डायरेक्टली भिजून घेणार आहे. त्यामुळे जे थालीपीठ करतो ना त्याला खूप मस्त अशी टेस्ट लागते. यानुसार आता सर्व जे मिश्रण आहे ना ते या पद्धतीनुसार मी पूर्ण हे कणिक भिजून घेत आहे. कणिक भिजवताना आपल्याला हे कणिक एकदम घट्टसर न भिजवता थोडंसं असं पातळ भिजवायचं आहे, जेणेकरून थालीपीठ थापायच्या वेळेस एकदम सोपं जातं. आता थालीपीठचं पीठ भिजवलेलं आहे. आता मी एक पॅन ठेवला आणि पोलपाटावरती आपल्याला थालीपीठ थापायचे आहे, पण त्यासाठी आपण एक कॉटनचा कपडा घेणार आहे किंवा रुमाल घ्या आणि तो पूर्ण पाण्यामध्ये ओला करून स्वच्छ असा करून घ्या. या पद्धतीनुसार आपल्याला एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे किंवा तुम्ही बटर पेपर पण घेऊ शकतात, पण बटर पेपर खूप जास्त लागू शकतात, त्यामुळे मी कॉटनचा कपडा वरती थापून आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं जर तो कपडा खराब झाला तर आपण पाण्यामध्ये पुन्हा तो स्वच्छ करून घेऊ शकतो आणि एकदम फटाफट या पद्धतीनुसार थालीपीठ थापू शकतो. आणि कपड्यावरती ज्यावेळेस आपण थालीपीठ थापतो ना, ते थापायला पण सोपे जातात आणि एकदम मस्त असा आपल्याला आकार या पद्धतीनुसार पोलपाटवरती हाताच्या साहाय्यानेच देता येतो. या पद्धतीनुसार मी आता एकदम मस्त असं मोठ्या साईजचं थालीपीठ तयार केलं आणि त्यामध्ये अगदी 5 बोटानेच होल केलेला आहे, अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. पॅनला अगदी थोडंसंच तेल टाकायचं आहे. मी नॉनस्टिकी पॅन वापरलेला आहे, तुम्ही साध्या तव्यावरती पण थालीपीठ करू शकतात. आणि या पद्धतीनुसार कपडा अलगद उचलून आपल्याला पॅनवरती या पद्धतीनुसार थालीपीठ टाकायचं आहे. आणि थालीपीठ पॅनवरती टाकल्यानंतर त्याच्या जे आपण होल बनवलेलं आहे त्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला तेल टाकायचं आहे. म्हणजे त्यामुळे आपलं जे थालीपीठ आहे ते एकदम खरपूस असं भाजतं, सर्व बाजूनी छान खरपूस भाजलं जातं आणि तेल पण सर्व बाजूला लागलं जातं. आता हाताच्या साहाय्याने मी सर्व थालीपीठ या पद्धतीनुसार थापत आहे आणि करून घेत आहे. आणि आपले जे पॅनवरती थालीपीठ आहे त्याचे आता मी बाजू पलटून घेत आहे. एकदम बाजू पलटल्यानंतर थोडंसं पुन्हा तेल टाकलं आणि एकदम खरपूस असं आजचं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. झटपट आहे, मुलं टिफिनला न्यायला खूप आवडीने नेतात आणि एकदम टेस्टी लागतात. तुम्हाला जर एकदम मस्त असं क्रंची किंवा कुरकुरीत जर थालीपीठ आवडत असेल तर तुम्ही त्या त्या थालीपीठवरती अजून थोडंसं तेल टाकून कमी गॅसवरती एकदम मस्त असं थोडंसं खरपूस जास्त वेळ भाजून द्या, म्हणजे ते थालीपीठ खायला खूपच टेस्टी लागतं. एकदम मस्त असं आजचं आपलं थालीपीठ तयार झालेले आहे. आणि आता या थालीपीठसोबत मी आज दही घेणार आहे. दही आणि थालीपीठ खूप मस्त लागतं. तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा साखर आंबा, लिंबूचं लोणचं तुमच्याकडे जे असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही थालीपीठसोबत खाऊ शकतात. आंबट गोडसोबत थालीपीठ खायला खूप टेस्टी लागतं. यानुसार आजची पालकच्या भाजीची एकदम मस्त थालीपीठची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि त्यासोबत तुम्हाला जर दहीसोबत मीठ किंवा साखर किंवा चिली फ्लेक्स टाकून आवडत असेल तर या पद्धतीनुसार एकदा खाऊन बघा, खूप छान लागतं. मला नेहमी दही, साखर आणि चिली फ्लेक्स टाकल्यानंतर एकदम मस्त थालीपीठची टेस्ट लागते एकदम. आणि कधीच न बिघडणारी रेसिपी आहे, खूप सोपी आहे, सहज आणि साधी सिंपल रेसिपी आहे आणि पौष्टिक तर खूपच आहे. त्यामुळे आवर्जून मुलांसाठी या हेल्दी रेसिपी नक्की करत राहा, खात राहा. आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Bye bye.